डेड बॉडी सापडली, त्याबद्दल काय माहिती?
दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीतील मेंढवन जंगल परिसरात मुंबई अहमदाबाद हायवेला एक वीस मीटर अंतरावर जंगल परिसरात एक आपल्याला एक पुरुष जातीचा अनोळखी मृतदेह मृत अवस्थेत मिळून आला. त्वरित घटनास्थळी कासा पोलीस स्टेशनचे P I Mandale, S D P O Jawhar Sameer Meher तसेच एल सी बीचे अधिकारी व टीम रवाना करण्यात आली. प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मयत व्यक्ती आणि त्याच्या गळ्याभोवती एक दोरीने गळफास घेतल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. आपण त्या सदर शवाचं शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे ते शव पाठवण्यात आलं आणि त्यांचा जो अंतिम अहवाल आहे तो अजून अप्राप्त आहे. आणि मयताचा मोबाईल फोन सोबत असल्यामुळे त्याची आपल्याला ओळख प्राप्त झाली. तर मयताचं नाव सागर शैलेश सोरटी, वय तेहतीस वर्ष, राहणार धोबी तलाव, आझाद मैदान, मुंबई असं आपल्याला निष्पन्न झालं. त्याची ओळख निष्पन्न करून त्याच्या नातेवाईकांना संपर्क करून त्यावरून आपण दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण अकस्मात मृत्यू कासा पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे व त्या गुन्ह्याची चौकशी व त्या अकस्मात मृत्यूची चौकशी पी एस आय पवार हे करत असून पुढील त्याच्या मृत्यूचं एक्झॅक्ट कारण व तसे काही घातपात वगैरे झाला आहे किंवा कसे याबाबत अधिक चौकशी सुरू आहे.
सर, सदर अ, व्यक् मृत व्यक्ती ही एक एक खेळाडू असल्याची माहिती मिळते, त्याबद्दल कसं?
प्रथमदर्शनी माहिती घेतली असता हा व्यक्ती फुटबॉल पूर्वी खेळत असायचा. अंडर नाईन्टीनमध्ये त्यांनी काही वेळ फुटबॉल खेळलेला होता. त्याबद्दल अधिक माहिती आम्ही घेतोय घेतोय आणि त्याचाही काही ह्या मृत्यूशी संबंध आहे किंवा कसे याबाबतही पुढील चौकशी सुरू आहे.